नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला गहू पिकामध्ये पहिली फवारणी करायची आहे आणि पहिल्या फवारणीमध्ये जर आपल्याला गहू पिकामधील जे फुटवा आहे या चांगल्या प्रमाणामध्ये काढायचा असेल तर त्यासाठी आपल्याला पहिली फवारणी करणे गरजेचे आहे. आणि पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला वाढ, फुटवा आणि जे बुरशीजन्य रोग आहे, जे कीटक आहे यावर आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे. त्यासाठी औषधे सांगणार आहे, त्यासाठी हे व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला जे पहिले औषध घ्यायचं आहे ते म्हणजे आपल्याला महाधन कंपनीचे बारा एकसष्ट या विद्राव्य खताचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या जे गहू पिकामधील जे फुटवा आहे ह्या चांगल्या प्रमाणामध्ये होईल. यामध्ये आपल्याला नत्र बारा टक्के आणि स्फुरद एकसष्ट टक्के हे असं भेटतं, जेणेकरून आपल्याला जे गहू पिकामधील जे फुटवा आहे हे चांगल्या प्रमाणात होईल. याचं जे प्रमाण आहे ह्याचं प्रमाण आपल्याला शंभर ग्रॅम प्रतिपंपासाठी आपण घेऊ शकतात. आता दुसरं जे औषध आहे ते म्हणजे आपल्याला टॉनिकचा वापर करायचा आपल्या गहू पिकामध्ये. यामध्ये आपल्याला पी आय कंपनीचे बायोविटा एक्स या टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या गहू पिकामध्ये काळुंकी आणि वाढ चांगल्या प्रमाणात होईल होईल. याचं जे प्रमाण आहे ह्याचं प्रमाण आपल्याला पन्नास एम एल प्रतिपंपासाठी आपण वापरू शकतात. आता तीन नंबरचं औषध घ्यायचं आपल्याला कीटकनाशक. कीटकनाशकाचा आपल्याला वापर करायचा आपल्या गहू पिकामध्ये. कीटकनाशकामध्ये आपल्याला आलिक आलिका सिजेंटा कंपनीची आलिका या कीटकनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या गहू पिकामधील जे कीड आहे, रस शोषणारे कीटक आहे यावर आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. याचं जे प्रमाण आहे ह्याचं प्रमाण दहा एम एल प्रतिपंपासाठी आपण वापरू शकतात. आता चौथं घ्यायचं आहे आपल्याला एक चांगल्या कंपनीचे बुरशीनाशक, जेणेकरून आपल्या जे गहू पिकामधील जे बुरशीजन्य रोग आहे यावर आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे यू पी एल कंपनीचे साफ या बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या गहू पिकामधील बुरशीजन्य रोग आहे यावर आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. याचं जे प्रमाण आहे ह्याचं प्रमाण आपल्याला चाळीस ग्रॅम प्रतिपंपासाठी आपण वापरू शकतात. माहिती कशी आवडली तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.